मोठे इन्सिडेंट झालेला असा दुकानात लागल रात्री अडेदा सुमारे असे केलं सर्वेक्षण बिन कॉम्पेटसर कळत झालं रोखा फायर ब्रिगेड फार दोन फॉर्म हाडिले फायर ब्रिगेडीचे फायर ब्रिगेड आपल्याला प्रयत्न फायर ब्रिगेड अर्ध्या वय फायर ब्रिगेडी वाचयला फायर ब्रिगेडी

पण रातचे जेव्हा व उजो लागला आणि सकाळी जे बेंडर्स आले तिने जो हे सगळे पळले नजारा पहिला त्यांचे कितलो आकांत आयला असतो ते विचार कारण प्रत्येकाची फॅमिली ह्या ही चलता ह्या वेंडर झोनार काय कितले कित्येपटी सांगितले की कि जे हा पत्रे असतात ते बदलिया पत्रे तांक गरम जातात तां त्रास जाता पण ह्या वेंडर झोनचे कोण लक्ष घालना ही तर मला आज एक परिस्थिती गरमे म्हणा कियाक लागून म्हणा जो उजो लागला हे सगळे व्यापार जो आणि त्यांचे सगळे हे जे काबार झाला आता तरी प्रशासनान मात्र लक्षात घेऊन बुद्ध शिकून मक्ष लक्ष घालून हे मार्केट सारखे रिपेर करून दिवस तांचा व्यापारचं जे नुकसान झाला ती नुकसान भरपाई आणि जात जातीतले बेगीन त्यांचे किंवा ते सारखे करून दिवस असं तरी म्हाका दिसता कित्याक आता लासून तांचा व्यापार काबार झालाच पण व्यापार हाडलो ज्या पासून ते बसतले खाय ही त्यांना सोय करून दिवस मशकत हे सगळे झाले एक तांत्र चार आणि मला दिलासो मेटा दिस तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात प्रत्येक वेळा कुडचड्यात असे इन्सिडंट किती हा पळव आणि पण त्याच्यावर कांयच काम जायना हाजेर तुमचं किती मत असं हे सारखे उल तू पण हांव हो म्हजो वॉर्ड आशिल्ले कारणान हांव हांगा आतां पयले आसता ह्या सायडीन जाल्यार त्या सायडीन थंय ना थंय येता कितें सामान घेवपाक तांचे कडेन म्हण कोणा कडेन सामान घेवपाक आसता इवन बूट पॉलिश करपा पसून एकदां येता पूण बाकीचे जे हांव म्हणना की येवपाक जाय किंवां येवचे पूण हो असो इन्सिडंट जाता पळय तेन्ना तरी येवन फक्त सांतवणांत येवन कोतायना येना हाजेर कितें तरी एक्शन जावपाक जाय आनी ती जाता तितले बेगीन जावपाक जाय सो देट तांकां कितें तरी दिलासो मेळटलो तुम्ही म्हणता आम्ही नगरपालिके आपल्याला इंटीमेशन केलेलं ॲक्शनच येणारिशिएटीव मुख्य किती वचना ऑपोजिशन म्हणतात एकटो सध्या असा बाकी पावरान चवारां एक मनीस कितले पद किती शकता ते सगळे जनतेक खबरात तरी असताना हा जे प्रश्न मांडत ताजे जर तर आता फाटल्या सणांनी सांगितले की हांगा पत्रे त्या पत्रे काढल्या म्युन्सिपाल्टीचे घाला त्याला व्हडली गरज नाशिल्ली या लोकांक खरे त्रास चड गरज च म्हणजे म्हाका विचारले घालताच म्हणून सांगतात पर्यंत त्या पत्रात एक बसून पत्र बदलला हा तिथे इन्सुलेटेड पत्रे घालव सांगितले डबल इन्सुलेटेड कारण हांगा गरमी मारतात आम्ही चलत वतना जर इतले गरम जाल्यार ते दीसभर बसला तर तांची परिस्थिती किती जात असली तर हे विचार करून इन्सुलेटेड पत्रे जाय सो आता तरी प्रशासन जागे जाऊन ते इन्सुलेटेड पत्र घालून पूर्ण मार्केट ताने सांगले हांगा हे बांदून दिया म्हणून हे दिवपा पासून प्रपोजल घालले आसा कारण हांगा जिवाणी येतात फक्त आज उजो लागला जिवाचो धोका ना हंगा जिवाणी येता सारखी मग हंगा जिवाणी तांकां ते बशिल्ले कडेन एक शनल फुलवाले लहानपणाच्या जेव्हा सण असलो पूजा असली चौथ असली दिवाळी असली प्रत्येक वे कुडचड्या वेल मनीस हा येऊन फुला व्हरता दोऱ्या वेल जर तर हार जाय जे फक्त हंगाच हे ट्रेडिशनल चार पाच लोकांकडे मेळटा आता जसं काळ गेलो तसं खूपशे लोक रस्त्यावर बसतात ते दिसतात पण मग हे आमचे ट्रेडिशनल लोक आमची सुषमा नाईक ही किती वर्षा हा लहानपणाच्या तिका पळत की हा ना नाल्लाचो व्यापार करता फळांचा व्यापार मला काल जी उजो घटना झाली तातून त्यांची खूपशी नुकसान भरपाई झाल्या काहींच्या लोकांनी त्यांना मदत करपाचो हातून मुखार काढला आमचोय हातभार तांका असं हातूतल्यान उजो कियाक लागलो हे मला सरकारान हजेर चौकशी जाय आता हांगा जर वीस्त मारून जर पळयत जाल्यार हाका फायर फायटींग सिस्टमाचो कसलोच अरेंजमेंट ना आनी हे आमचे बारीक लोक सरकार कडल्यान टॅक्साच्या मार्फत सोपो घेता सोंपो जर जा घेता जाल्यार आम्ही तांकां बेनिफीट दिता किती आणि एक जर तर आज फायराचो इन्सिडंट झाला दा जाल्यार तुम्ही पळयात धा पंदरा दुकाना जुळून गेली वयल्यान कितें दाखयता दा की, दा की, दा की जो सामान्य बारीक गोयकार जो आसा तो आज सुरक्षित ना कि्याक या सरकारान फायर सिस्टम आज कुडचडेच बाजारांनी फाटल्या दिसांनी आम्ही बाकीचे फोंड्या पहिले आज भर ही परिस्थिती आज जाल्ली आसा की सरकार बारीक जो मनीस आसा ताजी सुरक्षा ताजे फायर फायटींग सिस्टमचे लक्ष घालना व विषय आम्ही येणाऱ्या विधानसभेन काढतलेच जो डॅमेज जो झाला मन्सिपलिटीन मिटींग दवरल्या आमचे विरोधी पक्ष फुडारी आमचे खासदार कडेन उलोवन किती मदत बाबा ह्या लोकांक ट्रेडिशनल लोक कुडचड्या वयले जे आसा तांकां किती मदत करपाक मेळटली हाजेर आमी आम्ही तोडगो दिसता ही दुखद घटना अशी जावची आज फाल्यां लक्ष्मी पुजन आणि ताणी सदा ताच्या पेक्षा चार पटीन चढ आपलो व्यापार माल म्हाका दिसता जी घटना झाली ही दुखत असा आणि सदांच या लोकांबरोबर रावतले आणि अशी दुर्घटना परत कित्याक सोडा मार्केट हे बरे वडले असा आणि ते दोन भुरगे जी काल जी आग लागली चो लागलो ताका ताला प्रयत्न तांणी केलो कित्याक ते प्लास्टिक जर तर त्यांनी जाल्यार आज उरिल्ली बाकीचे मार्केटात ला, लाग लागा शकता आशिल ब्रेव भाव आमचे सावड्डे धन्यवाद करता की उजो लागलेले असताना आपल्या जिवाची पर्वा करनासनाडोपासून प्रयत्न दिस इज एन आय ओपनींग लेसन फॉर द सरकार म्हाका दिसता मुख्यमंत्र्यान हजेर गंभीरपणे विचार आज मार्केटात उजो लागून जर तर ट्रेडिशनल गोयकार व्यापारांचे समज जर तर धंदो नष्ट जाता दिशाभूल जाता जर दिसता हे सरकार ते बारीक लोकांपासून ना हे सिद्ध जाता नगरपालिकेक नगरपालिकेनं म्हाका खबर ना चेअरपर्सन नगरपालिकेन फक्त हांगा तांकां जे दुकानदार असतात अशी घडना जो जातात डिजास्टर मॅनेजमेंट म्हणजे ते इन प्लेस असं सांगले की फायर फायटींग सिस्टम काहीच ना तो एक दुकानात ती की, की दुकाना पळत झाले लागू लागून असा देखून देखून असा सो एका खंयच्या दुकानात जर तर अशी घटना जाईल जर ते स्प्रेड जाता कियांचा व्यापार जो असता ती प्लास्टिक बॉटल असतात कागदाचे कार्टुना असतात सो तेलाचे डबे असतात उजो एकट्याक लागत तर तो स्प्रेड जाता आणि तुम्ही हांगा पळयात की ट्युबलाईट सुद्धा प्रेम जुळून गेल्या आणि ऑलमोस्ट अबाऊट पन्नास मिटत पैस आम्ही पण किंवा उजो लागून ते सगळे काबार झाले सोतं फायर फाटींग सिस्टम इन प्रत्येक असे जे जी सुडा मार्केट असतले किंवा जी मार्केट ऑल अक्रॉस गोवा जी आता हा फायर फायटींग सिस्टम हे मस्ट जाय का फक्त कोण लायसनाक घेऊच्या टायमार हे सगळे पंचायत येतात म्युन्सिपालिटी येतात फायर येतात हेल्थ येतात पूण इन रियलिटीन जेव्हा असं अपघात जाता तारखे डिटेलात वचपास मुख्यमंत्र्यान आणि रिस्पेक्टिव्ह मंत्री हा वी हॅव टू टेक एज अ आय ओपनर आणि हजेर इन डिटेलान डिटेलात कसे झाले आणि बाबा हे कसे वाचो शकता आज टेक्नॉलॉजी इतकी मुखार गेल्या की फायर फायटींग सिस्टम आशिल् कदाचित इतकं उजो वाढचं नाशिल्लो फक्त लोकांकडल्यान तुम्ही फक्त बारीक टॅक्साच्या मार्फत सोप्या कडल्यान फक्त लुटत रावतले तांकां फेसिलिटी कांय दिवचे ना केन्ना हे त्या मार्केटा केन्ना हे करपाक आनी हे करना चेकिंग करपाक केन्ना ते फक्त पयशे ना जाल्यार ते हे घेवन येता आमकां बील भरी जाल्यार आनी दुसरे तेणे आतां वयर पळय ते स्लॅप आसा तेजे कंप्लीट लोकांनी हे घातलां कितें घातलां पापिलांव हे ते एक तर शॉर्ट सर्किट जायत आख्खे मार्केट वयतली या मार्केट टेक अप विथ द कन्सर्न मिनिस्टर आणि तातडीन हजेर फुल मार्केटची एक इंस्पेक्शन जावचे सेफ्टी मेजर्जा प्रमाणे आय वीड टॉक टू द फायर सिस्टम ऑल्सो आमचे विरोधी पक्ष फुडारी खासदार हां घालून बाबा सुरक्षित जे गायडलायन जे प्रमाणे सेफ्टी मेजर जे जाय ते प्रत्येक मनशान पाळचे ताजेर भर दुःखदायकडे तुमचे मत असं कसं उमेद पळयतात मत म्हणल्यार कसे असा एक दुर्दैवी अशी घटना कारण जो बारीक समाजातले बारीक लोक जे हांगा आपल्या पोटा हांगा बसतात आणि जे ग्रामस्थ गावचे लोक असतात ते हांगा बसून आपलो धंदो करता आणि खंय तरी आपले पोट भरपाचो प्रयत्न करता आणि भितर भात असे भीषण असो उजो लागलो कारण ते अत्यंत दुर्दैवी आसा कारण दिवाळेच्या तोंडार जेन्ना रात्री नरकासूर कॉम्पिटिशन चलताले आणि त्यांना हांगा येदो व्हडलो ही घटना झाली सो या लोकांचे खूपशे नुकसान झालं आणि त्या लागून आज आम्ही आयले जे तुम्ही पळयता असताना प्रत्येक लोकांनी दिवाळेक लागून सगळं आपला बाजार हाडून दौलेलो करून दौरलेलो ते सगळे नुकसान झाले असा पान बिडे फलां फुलां आणि फळां म्हणतात तसे सगळे जळून राग जो असा आणि सहानुभूती असा लोकांबरोबर कारण आमचे गावचे लोक आसा कुड्या वयले सो खूप वायट दिसले पण आता हा कडेन आनी आणि जाता तशी मदत आम्ही त्यांना आर्थिक मदत जो बाकीची सगळी कसली मदत आता कडेन बीन हांव कौन्सिलराकडे हाजे कडेन ही कशी मदत जाता ती बरी मदत आम्ही हे सगळ्यां करतले आणि परत त्यांचा धंदो वाटचालीत रावपाक लागून आमी जे प्रयत्न आसा ते फुडले दोन दिसा आमी करतले टू ठाऊंड त्रिया हे मार्केट बांधलेले मार्केट बांधून जे मार्केटवाले आम्ही जे आय ते म्युन्सिपाल्टी असे पैसे देतात म्हाका दिसता या आख्खे बाजारांची तसे पैसे दिना दी एक दीस पसून आम्ही इतकं डिफॉल्टर ना त्यांना या मार्केटाचे कि किती करुया जो आमी सांगूंक गेले जाल्यार ते के यादी वडले हे मार्केट बांधले भाजी मार्केट फाटल्यान त्यांना ते कोंबड्या जसं घूड बांधिनात कोंबडी तो टाईप हे केला हजार पाट आम्ही सांग ह्यांना सांगले पिंडी बाबा सांगले आनंदा सांगले की मोडा त्या लोकांक वडले जागो करून दिया की ताकी मसिपाल्टी पण ते पैसे मेळटले रेंट मेळटले आणि आमगेले ते कोण तुमगे कामगार असा ते बरे उमेदीन बसून पेमेंट दितरी आमगे काम करून येतले पण आज हे साम्राज्य पातळ नाही पळय तुवें तुम्ही म्हाका दिसता तें नुस्त्या मार्केट पण परवडलें पूण न्ही हे मार्केट हातू इतलो अंदाधुंदी जाता की कोण कोणाक पळयना हांगा म्हणजे काही लोक असे झाले की काही पैसे जावचे बरे धंदो करचो बरे हें करचें पूण कितें जाल्या हे आपले आपूण लिडर म्हणून समजता हे आया गोवा मी आया गोवा मी खाना गोवा मी पिना ओरप ना दादागिरी हे लोकल जाल थोडं तसे करू नका जोडपा आल्या जोडात तुमगेले आवयक आम्ही हे जागो हे त्या टायमार आय तुम्ही भरगी झाली भुरग्यां भगी झाली भरगार दादागिरी हांगा ती करू नका आणि ती करीत तुमकां माल पडतले हेही सांगू तुमक आम्ही किती असा थंड ना सांग्या ते जोडूनी हे करुनी पण आज काल नरकासूर जालो आज सुखाचो दीस वचपचं पण आज तुमच्या दुखाच दीस गेला हे आमक सामकें दुःख दिसता किती लागून हा हे सांगता तुम्हाला मोठेपण तुम्ही करू नकात मोठेपण कर बरे भाषेन या मार्केटात रावया आणि बरे मार्केटचे आम्ही प्रोग्रेस करुया खूप फाटी आम्ही हा मागे सेक्रेटरी आम्ही हसो पिंडी बाबा पोसून मेट त्या टायमार मागीर त्यांनी ओके आम्ही अशे करुया तसे करूया पण किती झालं काही तेपान पिंडी बाब वेगळं पडलो आणि हे पॅनल वेगळे झाले आणि कोणी सगळ्यांनी दुर्लक्ष केले त्यांना आम्ही वगी आता आमले जणटेपणी येला म्हणून आम्ही वगी आता फुडले आम्ही एक युनियन दुसरे म्हणजे मेंबर दुसरे कर आता ट्रेजडी झाला उजो लागला लॉस झाला तू किती मागता सरकाराकडे त्यांना मदती खात पळ हे सांजे नाशिल्ले लोक आयज आयज जोडले आयज खाले असले मनीस त्यांना आणि टायमार आमगेले शिफ्ट आम्ही मार्केट केली त्या सायडीन हे लागून त्यांना असा उजो पेटलो त्यांना श्याम सातडकर एम एल ए श्याम सातोडकर त्यां एक माणुसकी म्हणून एक तिशे जणां विशे जणांना पाच हजार दिले तसे जे लोकां उजो पेटला कोणाले किती सामान गेला त्यांवाळेचे किती आर्थिक आर्थिक